युवक इकडे बसलेले आहेत समोर. आम्ही जेव्हा जैतापूरला, मी खासदार असताना जेव्हा जैतापूरची सुरुवात केली, एक प्रकल्प असा यावा, लाखभर कोटीची इकडे इन्व्हेस्टमेंट यावी, उलाढाल यावी, इथे मुलांना इकडे नोकऱ्या मिळाव्या, म्हणून आम्ही जैतापूरनी सुरुवात केली. चला, केंद्राचा एक इथे मोठा प्रकल्प येतोय, लोकांना जर नको असेल तर पहिली लात मारणारा हा Nilesh Rane असेल, हा सांगणार मी तेव्हाही होतो आणि आजही आहे. पण तेव्हा काय झालं, तेव्हा विरोध एवढ्या मोठ्या प्रमाणात झाला, इथून जो वणवा लागला तो रत्नागिरीपर्यंत पोहोचला, मोठं आंदोलन उभं राहिलं आणि त्या आंदोलनामध्ये तो प्रकल्प तर गेलाच परत, काही हरकत नाही, पण नुकसान कोणाचं झालं? नुकसान तुमचं आणि आमचं झालं. माझं काहीच नोकरीवर कोण लागणार नव्हता माझ्या घरातला, पण इकडच्या माता भगिनींची जी मुलं आहेत, इकडची जी मुलं आहेत, इकडचे जे तरुण आहेत, त्यांना तिकडेच्या नोकऱ्या मिळणार होत्या. सगळं नुकसान आमच्या इकडच्या तरुणांचं झालं, फायदा फक्त राजन साळवींचा झाला, ते आमदार झाले. त्या एका विषयावर कोणी इकडे मान्य करेल व्यासपीठावर, त्या एका विषयावर, जैतापूर या विषयावर राजन साळवी आमदार झाले. चला काही हरकत नाही, आमदार झालात, आता काहीतरी चांगलं आणा, आता आम्हाला सांगा तुम्ही आमदार झालात, खासदार झालात, आता काय? आज बघा खासदारांवर परिस्थिती काय आली. सिंधुदुर्गामध्ये 10-11 लोकांना घेऊन एका खळ्यामध्ये मीटिंग घ्यायला लागतायत. एका काळची शिवसेना जी जाहीर सभा मैदानात घ्यायची, हॉलमध्ये घ्यायची मोठ्या, आता खळ्यामध्ये बसून 11-12 लोकांची सभा घेत आहेत. ही परिस्थिती खासदारांवर आली, कारण का 10 वर्ष काहीच दिलं नाही. त्याच्यानंतर रिफायनरी आली, त्याच्याबरोबर आयलॉग कंपनी आली. आयलॉग कंपनी आली कधी, वसंत पाटील साहेब गेली कधी, हे इकडच्या लोकांना पण कळली नाही. पण फार मोठी इन्व्हेस्टमेंट, फार मोठी गुंतवणूक इथे येणार होती आयलॉग कंपनीच्या नावाने. खासदारांना तेव्हाही कळलं की ह्याच्यातून काहीतरी कळलं पाहिजे, काहीतरी मिळवलं पाहिजे. आयलॉग कंपनी परत गेली. रिफायनरीचा प्रकल्प, माझ्याबरोबर जठार साहेब होते. मला या माणसाचं खरोखर वाईट वाटतं, ज्यांनी तन मन धन अगदी मनापासून स्वतःसाठी नाही पण इकडच्या जनतेसाठी एक शहर उभं राहावं, एक व्यवसाय उभा राहावा, आपलं दरडोई उत्पन्न वाढावं, आपलं जीवनमान सुधारावं, याच्यासाठी हा माणूस प्रामुख्याने प्रयत्न करत होता त्या रिफायनरीसाठी. आज काय झालं, मी आणि जठार साहेब आम्ही कुठे माडबनला गेलो, माडबन ना कुठे ते बारसूमध्ये गेलो. बारसूमध्ये गेलो असताना एक त्याच्यातला पत्रकार होता, मी आता साहेबांना सांगत होतो, त्या पत्रकारांनी जाऊन आग लावली तिकडे, माती भडकवायचं काम त्या पत्रकारांनी केलं. आता त्या पत्रकाराला कोणी सांगितलं मला इथे नाही सांगायचं.
त्या बिचारा माता भगिनी तिथे उन्हा रानात तिकडे इथे उभ्या होत्या, त्या आल्या माझ्यासमोर. मी जठार साहेबांना बोललो, नाही साहेब ही लोकं आपली आहेत, आपण उतरलं पाहिजे. आम्ही गाडीतून एकदा नाही दोनदा उतरून नेलं मी त्यांना की नाही साहेब काही नाही करणार, अहो एक तर आडनावात राणे आणि कोकण ही मातीच आमची आहे, तर आम्ही आमच्या लोकांकडून पळून कुठे जाणार आहोत. आम्ही दोघंही उतरलो, उभे राहिलो, बोला कोणाला काय बोलायचं. माता भगिनी विनंती करत होत्या. मी त्यांना विनंती केली, अहो विनंती नका करू, मी पण तुमचाच आहे, प्रकल्प नको असेल आपण नको, पण कोणाच्या बोलण्यावरून हे सगळं चालू आहे. 200-300 कोणतरी मुंबईतून कोणतरी NGO वाला येणार, मुंबईतून NGO वाला येणार आणि तो आपल्या माता भगिनींना सांगणार, आमच्या तरुणांना सांगणार, इथे काय नोकऱ्या वोकऱ्या नाही, इकडे 10 तोंड निर्माण होतील, इथे कोण गरोदर होणार नाही, हे आमच्या माता भगिनींना सांगितलं. रिफायनरी गेली, नुकसान कोणाचं झालं? जे तेव्हा विरोध करत होते त्यांना विचारा, तुम्ही जे सांगत होते चला रिफायनरीला लात मारा, लात मारली रिफायनरीला, आम्ही 100 दिवसात इथे रोजगार निर्माण करू, विचारा त्यांना रोजगार कुठे आहे? 100 दिवस संपले साहेब, 100 महिने संपत आले, अजूनपर्यंत रोजगार नाही, अजूनपर्यंत रोजगार नाही. आमचे लिंगायत वगैरे आहेत इकडे, जिथे पाचल रायपटणच्या पुढचा भाग, मी अनेक भाषणामध्ये उदाहरण देतो कारण का मी स्वतः तिकडे गेलेलो आहे. घराची घरं कुलपं लागलेली आहेत. आपण ओणीच्या आतमध्ये जातो ना, एकदम एकदम टोकावर गेलं तर तो पाचल परिसर येतो. ओसाड पडलेली गावं, कोण कुठे गेलंय माहीत नाही, आई वडील कुठे आहे माहीत नाही, मुलगा घरातून कुठे गेलेला माहीत नाही, ओसाड पडलेली गावं. मी बोललो या गावांना, आपल्या या घरांना कुलपं कशाला, बाहेरून कुलपं नाही साहेब, गेली मुलं, लोक गावं सोडून गेली. ज्या मुलांना शेतात उतरायचं नव्हतं त्यांना नोकरी करायची होती. जे प्रमोद जठार साहेब म्हणत होते ना, ते काय गमतीत म्हणत नव्हते, लग्न करायचं होतं, संसार वाढवायचा होता, आपलं काहीतरी माझं स्वतःचं बँक बॅलन्स असावं असं ज्या मुलांना वाटत होते ना, ते सगळी गावं सोडून गेली. कसं घर सांभाळायचं, आई वडिलांचं वय होतंय, लग्न करायचंय, लग्न झाल्यानंतर मुलांना सांभाळायचंय. आता शेतीमध्ये चला शेती हवी, निसर्ग हवा, कोण म्हणतंय पहिली लात मारणारे आम्ही होतो, आम्ही मारली असती लात, पण काय झालं त्याच्यानंतर? आज दाखवण्यासारखं राजापूरमध्ये काहीच नाही.